हाय गाईज, सो खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येत आहे. आजचा आपला टॉपिक काय आहे? BMSसाठी सेफ स्कोर काय आहे 2024चा गव्हर्नमेंट ॲज वेल ॲज प्रायव्हेटसाठी आपण ते डिस्कस करणार आहोत. आणि BMS गव्हर्नमेंटसाठी नवीन कॉलेज येणार आहेत आणि BMS प्रायव्हेटसाठी देखील नवीन कॉलेज येणार आहेत, आपण ते देखील पाहू. त्यानंतर महाराष्ट्राची काउन्सिलिंगची डेट आलेली आहे, ती कधी सुरू होईल, ओव्हरऑल आपण आज सर्व डिस्कस करणार आहोत. आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये जर BMS करायचा असेल तर कोणता सेफ स्कोर राहील विद्यार्थ्यांसाठी, आपण ते ओव्हरऑल डिस्कस करू. ॲज वेल ॲज माझ्या व्हिडिओमध्ये कट ऑफ का कमी राहतो त्याचे देखील मी प्रूफ तुम्हाला देणार आहे. कारण की ओव्हरऑल खूप विद्यार्थी आणि पॅरेंट्स टेन्शनमध्ये आलेले आहेत, आपला नंबर लागेल का नाही, या टेन्शनमध्ये सर्व विद्यार्थी काही ना काही चुकीचा मार्ग घेतात आणि आपलं आपलं जर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सीट पॉसिबल असेल तर ते अदर स्टेटला BMSला ॲडमिशन घेऊन अडकतात. त्यामुळे अगोदर पहिली प्रायोरिटी काय ठेवायची आपली, महाराष्ट्रामध्ये आपल्याला भेटते का बघायचं. आता जे काय असेल सर्व आपलं काउन्सिलिंगचं ती फक्त स्टेट मेरिट लिस्टवरती असतं, जे की त्याचे रजिस्ट्रेशन 21 तारखेपासून सुरू होणार आहेत. महाराष्ट्र स्टेटची काउन्सिलिंग 21 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. ऑल इंडियाची काउन्सिलिंग 14 तारखेपासून सुरू होणार आहे आणि कर्नाटकची काउन्सिलिंग आजपासून परत नवीन रजिस्ट्रेशन सुरू करण्यात येत आहेत 3 दिवसासाठी. ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये करायचं आहे ते करू शकतात BMSसाठी बरं का. आज आपण ओव्हरऑल सर्व BMSचं डिस्कस करणार आहोत. गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, न्यू कॉलेजेस, कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये BMSचे गव्हर्नमेंटचे किती आहेत, प्रायव्हेटचे किती आहेत, सर्व आपण ओव्हरऑल सीटसोबत डिस्कस करणार आहोत. आणि 2024साठी सेफ स्कोर काय राहील गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी ओव्हरऑल सर्व डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, 2024 BMSचा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा सेफ स्कोर पाहणार आहोत आपण दोन्ही पण. आणि कमी कट ऑफ का ते देखील तुम्हाला रिझन वाईज सांगणार आहे मी माझ्या व्हिडिओमध्ये. आणि as well as BMS government आणि BMS प्रायव्हेटसाठी 2024साठी नवीन कॉलेज येणार आहेत ते देखील डिस्कस करू. ओके, आलं लक्षात? तर पहिल्यांदा काय पाहणार आहोत आपण, BMS गव्हर्नमेंटचा 2023च्या लास्ट राऊंडचा कट ऑफ अगोदर डिस्कस करतो आणि त्यानंतर सेफ स्कोर सांगेल मी. ओके, BMS गव्हर्नमेंटचा लास्ट राऊंडचा कट ऑफ आणि नंतर 2024चा आपण सेफ स्कोर पाहू category wise. Okay, first of all 2023चा आपण कट ऑफ पाहू ओपनसाठी. हा, कॅटेगरी वाईज मी कट ऑफ शेअर करतो तुम्हाला. ओपनसाठी किती होता? 471, SC 404, ST 301, VJ 445, NT1 410, NT2 454, NT3 461, OBC oblique SBC 467, EWS 468. आलं लक्षात? आता एक साधारणतः आपण काय डिस्कस करणार आहोत, 2024चा स्कोर काय आहे. आता आपण काय पाहिलं, 2023चा गव्हर्नमेंटचा शेवटच्या राऊंडचा कट ऑफ पाहिला आपण. आता आपण सेफ स्कोर पाहू. ओके, सो गाईज, 2024साठी गव्हर्नमेंट BMSचा सेफ स्कोर आहे ओपनसाठी 507, SC 507, म्हणजे याच्या खाली देखील येऊ शकतो कट ऑफ, पण 500, 507 किंवा त्यापेक्षा वरी असताल तर तुम्हाला डेफिनेटली गव्हर्नमेंटची सीट भेटून जाईल, BMS government बरं का. त्यानंतर SC आहे 451, ST 352, VJ 488, NT1 459, NT2 491, NT3 506, OBC oblique SBC 505, EWS 506 आणि SEBC जी की यावर्षी येणार आहे याचा कट ऑफ राहू शकतो 509. गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड BMS साठी. आलं लक्षात? गव्हर्नमेंटचा कट ऑफ मी तुम्हाला 2023चा शेअर केला आणि सेफ स्कोर 2024चा देखील सांगितलेला आहे. त्यानंतर काय आहे काहीच आताच क्लिअर होतो, तीन BMS चे गव्हर्नमेंटचे कॉलेज 2024ला ऍड होतील, कारण की प्रोसेस चालू आहे. 3 नवीन कॉलेजला परमिशन भेटू शकते 2024ला. कोणत्या? BMS गव्हर्नमेंटच्या 3 कॉलेज येऊ शकतात. आता ते कधी येतील मी तुम्हाला पुढे सांगेलच, पण 3 कॉलेज येतील. आता ते आले तर खूपच चांगलं आहे, कारण की खूप विद्यार्थ्यांना बेनिफिट भेटेल ज्या विद्यार्थ्यांना BMS करायचं आहे. ओके, त्यानंतर गव्हर्नमेंटचे कॉलेजेस. आता गव्हर्नमेंटचे कॉलेजेस किती आहेत पहा महाराष्ट्रामध्ये, फुल्ली गव्हर्नमेंट बरं का. गव्हर्नमेंट BMS चे महाराष्ट्रामध्ये कॉलेज आहेत 5, गव्हर्नमेंटचे बरं का, गव्हर्नमेंटचे 5 आहेत. आणि जे काय 17 राहिलेले आहेत ना, 17 कॉलेज जे आहेत ना ते गव्हर्नमेंट ॲडेड कॉलेज आहेत. काय? गव्हर्नमेंट ॲडेड कॉलेज आहेत. आणि या ठिकाणी टोटल किती सीट्स कॉलेजेस झाले? 22, 22 गव्हर्नमेंटचे महाराष्ट्रामधले कॉलेज झाले. आणि या ठिकाणी सीट्स किती आहेत महाराष्ट्रामध्ये BMS साठी गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड साठी? 1824, 1824 गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड साठी महाराष्ट्रामध्ये BMS च्या सीट्स आहेत, ते की 22 कॉलेजमध्ये. आलं लक्षात? समजलं? आता त्यानंतर आपण काय पाहणार आहोत? गव्हर्नमेंटचं क्लिअर केलं, तुमच्या गव्हर्नमेंटचा सेफ स्कोर सांगितला. आता BMS semi government बरं का, BMS semi government म्हणजेच BMS semi government म्हणजेच प्रायव्हेट कॉलेज. आता क्लिअर होतो बरं का, सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट कॉलेज. 2023चा आपण तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. त्यानंतर पाचव्या राऊंडचा देखील कट ऑफ पाहणार आहोत, जो की स्ट्रे वॅकन्सी राऊंड आहे, तो कट ऑफ पाहणार आहोत. ओके, पहिल्यांदा 2023चा कट ऑफ पाहू तिसऱ्या राऊंडचा. त्यानुसार त्या सिनारिओमध्ये मी सेफ स्कोर सांगेल आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी स्ट्रे वॅकन्सी राऊंडच्या नंतरचा सेफ स्कोर सांगेल. ओके, ओपनसाठी सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट BMSचा ओपनसाठी 2023चा कट ऑफ होता 348, SC 343, ST 251, VJ 348, NT1 340, NT2 348, NT3 348, C oblique OBC 346. या ठिकाणी सीट नसते, पण तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटतो. सीट नसते या ठिकाणी, सीट नसते, फक्त आणि फक्त गव्हर्नमेंटसाठी असते. आलं लक्षात? आता या सिनारिओमध्ये आपण सेफ स्कोर पाहू 2024 साठी BMS चा सेफ स्कोर बरं का. सेफ स्कोर 2024चा सेफ स्कोर ओपनसाठी 360, SC 351, ST 268, VJ 369, NT1 353, NT2 363, NT3 367, OBC oblique SBC 358 या ठिकाणी नाहीये. आलं लक्षात? हा सेफ स्कोर आहे. आता तुम्ही म्हणत असाल सर सेफ स्कोर मध्ये आम्ही नाहीयेत. गाईज आता सांगतो तुम्हाला मी, BMS चा सेफ स्कोर आहे ना सगळ्यात शेवटच्या राऊंडचा मी सांगत आहे तुम्हाला. आता हा देखील सेफ स्कोर आहे, याच्यावरचे याच्या खालचे देखील विद्यार्थी आहेत, पण ओव्हरऑल शेवटपर्यंत विद्यार्थी लागणारा जो असेल BMS साठी माझ्या सिनारिओमध्ये तो असेल 320चा, आणि तो कसा मी तुम्हाला सांगतो. ओके, आता गेल्या वर्षी टोटली 3 राऊंड झाले होते BMS चे आणि 5 राऊंड झाले होते स्ट्रे वॅकन्सी राऊंड. तर यावर्षी देखील 100% होणार. रिझन काय आहे मी तुम्हाला सांगेल. आलं लक्षात? 3 राऊंड झाले होते कंबाईन, मी 3 राऊंड नुसार काढलेला आहे, 3 राऊंड नुसार सांगितलं मी. आता 5 जे स्ट्रे वॅकन्सी राऊंड झालेले आहेत त्याच्यानुसार मी सेफ स्कोर सांगणार आहे आणि 100% तिथपर्यंत विद्यार्थी लागू शकतो 2024ला. काही पण करा. आणि रिझन देखील दिलेले आहेत, रिझन देखील सांगेल, त्यामुळे तुम्हाला स्वतःच पटेल मी काय म्हणत आहे, मला काय म्हणायचं एक्झॅक्टली. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5चा कट ऑफ पाहणार आहोत आपण कॅटेगरी वाईज अगोदर 2023चा. ओपनसाठी 287, SC 286, ST 212, VJ 284, NT1 287, NT2 279, NT3 286, त्यानंतर OBC oblique SBC 286. हा स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5चा कट ऑफ होता, म्हणजेच BMSच्या 8व्या राऊंडचा कट ऑफ होता. स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 म्हणजेच 8व्या राऊंडचा हा कट ऑफ होता या सिनॅरोमध्ये. आता या सिनॅरोमध्ये 2024ला सेफ स्कोर काय असेल जो की विद्यार्थी वेट करू शकतो महाराष्ट्रासाठी. तुम्ही अदर स्टेटला पण करू शकता ट्राय, पण वेट जर केला तर डेफिनेटली तुम्हाला लागेल. आणि रिझन जर तुम्हाला व्हॅलिड वाटले, खात्रीशीर वाटले, आपला नंबर लागू शकतो, तर तुम्ही 100% वेट करा. जे वेट करतील त्यांना 100% बेनिफिट भेटेल. गेल्या वर्षी पण असाच बेनिफिट भेटलेला आहे. ओके, आता आपण सेफ स्कोर पाहू. सेफ स्कोर गाईज 2024 साठी BMS private साठी सेफ स्कोर काय राहू शकतो आणि रिझन काय ते देखील सांगतो तुम्हाला. फर्स्ट, नवीन कॉलेज येणार आहेत BMS साठी, प्रायव्हेटसाठी. त्यानंतर जे कॉलेज असतात ते काउन्सिलिंगमध्ये आहे ना, काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये पहिल्या राऊंडला ते येतच नसतात, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंडला ते ऍड होतात. काय म्हणतोय तुम्हाला, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंडला ऍड होतात. त्या सिनॅरोमध्ये BMS चा सेफ स्कोर राहील 320 शेवटच्या विद्यार्थ्यासाठी बरं का. 320च्या पुढचा विद्यार्थी असेल तर तो महाराष्ट्रामध्ये BMS ची सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटची सीट भेटू शकेल, ते देखील ग्रामीण भागामधली. तुम्हाला काही कर्नाटकमध्ये जाण्याची गरज नाहीये. 100% वेट करा, नसेल तर कर्नाटकमध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. ते रिझनमध्ये मी सांगेलच तुम्हाला कारण काय आहे ते. ओके, म्हणजे हा स्कोर जो असेल तो सर्वच कॅटेगरीसाठी असेल. 20च्या पुढचे जे काही विद्यार्थी असतील, 320च्या पुढचे ज्या विद्यार्थ्यांना राऊंड थ्रू लागायचं असेल किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंड किंवा राऊंड थ्रू लागायचं असेल, त्या विद्यार्थ्याला 320च्या पुढे मार्क असतील तो तो विद्यार्थी सेफ झोनमध्ये आहे 2024च्या काउन्सिलिंगसाठी. फक्त त्यांना वेट करावं लागेल, सिच्युएशन वाईज, घाई गडबड करायची नाही. लक्षात? 320 प्लस सेफ स्कोर राहील 2024 साठी. आणि हे तुम्हाला मी शेवटी नक्की सांगेल की शेवटचा विद्यार्थी किती लागलेला आहे. याच्यापेक्षा खाली देखील लागू शकतो, पण याच्यावरही तर डेफिनेटली लागेल आणि इथपर्यंत कट ऑफ येईलच. आलं लक्षात? समजलं? आता आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता हे आपण काय डिस्कस करणार आहोत, BMS चे कॉलेजेस किती आहेत सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटचे आणि सीट्स किती आहेत. ओके, सो गाईज BMS चे कॉलेजेस आहेत एक साधारणतः 91 कॉलेजेस BMS semi government म्हणजेच प्रायव्हेटचे 91 कॉलेजेस आहेत आणि त्या ठिकाणी सीट्स आहेत प्रायव्हेटसाठी किती? 6886, 6886 सीट्स आहेत सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट BMS साठी महाराष्ट्रामध्ये. यामध्ये ग्रामीण देखील कॉलेजेस आहेत, आताच क्लिअर करतो. ओके, त्यानंतर काय आहे आता cut off, low cut off का सांगितला मी, रिझन्स काय आहे त्याचे मी तुम्हाला आता वन बाय वन सर्व रिझन्स देतो. तुम्हाला जे ते पटले तर तुम्ही 100% वेट करा, या स्कोअरपर्यंत तुम्ही लागू शकता. आलं लक्षात? आणि नसेल तर तुम्ही ओपन स्टेटमध्ये जाऊ शकता, मी काही सांगू शकत नाही, जस्ट माझं सजेशन असेल वेट करा. SML आल्यावर तर सर्व क्लिअर होतो गाईज, आताच क्लिअर होतो, तर SML पर्यंत वेट करा, त्यानंतर डिसिजन घ्या. ओके, फर्स्ट पहिलं कारण, आता पहिलं रिझन, 6 कॉलेज गेल्या वर्षी 2023 ला ऍड झाले होते, पण 2023चा स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6 किंवा स्पॉट राऊंड घेण्यात आला नाहीये 6वा. त्याच्यामुळे आहे ना जे 6 कॉलेज आले होते शेवटी ते यावर्षी ऍड होणार आहेत. यावर्षी 6 कॉलेज ऍड झाले बरं का प्रायव्हेट BMS चे. ओके, त्यानंतर 2024 साठी 4 ते 7 नवीन कॉलेज येऊ शकतात BMS private म्हणजेच सेमी गव्हर्नमेंटचे 4 ते 7 नवीन कॉलेज येऊ शकतात. आता हे कॉलेज कधी येतील? दुसऱ्या राऊंडला किंवा तिसऱ्या राऊंडला किंवा चौथ्या राऊंडला. त्यामुळे सांगतो तुम्हाला, जर वेट करताल तर बेनिफिटमध्ये राहताल, कारण की BMS चे कॉलेज हे प्रायव्हेटचे सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेटचे हे कॉलेज पहिल्या दुसऱ्या राऊंडला प्रॉपरली सर्व येत नसतात, त्या कॉलेजला परमिशन घ्यावी लागते. कधी कधी त्यांना दुसऱ्या राऊंडला, कधी कधी तिसऱ्या राऊंडला किंवा stray vacancy round 1, stray vacancy round 2, stray vacancy round 3 या ठिकाणी देखील तुम्हाला कॉलेजला परमिशन भेटते आणि जे विद्यार्थी वेट करतील ते लागून जातील. आलं लक्षात? ठीक आहे. त्याच्यामुळे 2024ची जी काउन्सिलिंग आहे थोडीशी हार्डच जाणार आहे, कारण की या ठिकाणी विद्यार्थ्यांना पेशन्स होत नाही. वेट करताल तर डेफिनेटली तुम्हाला फायदा होईल. ओके, त्यानंतर दुसरा ऑप्शन काय आहे, दुसरा रिझन, सर्व काउन्सिलरनी कट ऑफ अगोदरच हाय सांगितलेला त्यांच्या व्हिडिओमध्ये. सर्व काउन्सिलरना, मी सोडलं तर सर्व काउन्सिलरना त्यांच्या त्यांच्या व्हिडिओमध्ये कट ऑफ हाय सांगितलेला आहे. त्यामुळे काही विद्यार्थी काय करतात, एकतर रिपीटला जातात, नाहीतर अदर स्टेटला ऍडमिशन करतात. अदर स्टेटला ऍडमिशन करतात त्यांचे काउन्सिलर, कारण की त्यांना अदर स्टेटकडून ज्या ठिकाणी ऍडमिशन करताल तुम्ही त्या काउन्सिलरला एक साधारणतः 50,000 ते 1 लाखाचं त्यांना बेनिफिट भेटतं. त्यामुळे त्यांनी तुमच्या स्कोअरचा विचार नाहीत करणार. तुम्ही जरी सेफ झोनमध्ये असाल, 320च्या पुढे जरी असाल तरी ते विद्यार्थी तिकडे ऍडमिशन करतात आणि ज्यावेळेस तुम्हाला समजतं शेवटच्या राऊंडला कट ऑफ खाली आलेला आहे, त्यामुळे तुमचा लॉस होतो, कारण की काउन्सिलरच्या बेनिफिटसाठी तुमचा त्याने लॉस करतात. आता सांगतो तुम्हाला. त्यामुळे विचार करून डिसिजन घ्या, विचार करून काउन्सिलिंग करा, विचार करून काउन्सिलिंग लावा, कारण की ज्या ठिकाणी जर तुम्हाला अपडेट भेटत नसतील तर तुमची काउन्सिलिंग व्यर्थ आहे, तुम्हाला काहीच बेनिफिट भेटणार नाही. काउन्सिलिंग म्हणजे काय, काउन्सिलिंगमध्ये जर तुम्हाला डे टू डे अपडेट भेटत असतील, काय चालू आहे, कोणती काउन्सिलिंग चालू आहे, तरच त्या ठिकाणी तुम्हाला फायदा असेल. जर तुमचा काउन्सिलर तुम्हाला प्रॉपरली इन्फॉर्मेशन देत नसेल तर तुमच्या हाताने तुम्ही लॉस करून घेता. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर काय आहे, 2024ची काउन्सिलिंग, 2024ची काउन्सिलिंग बरं का, 2024ची काउन्सिलिंग BMS प्रायव्हेटसाठी बरं का, BMS प्रायव्हेटसाठी डिसेंबर जानेवारीपर्यंत जाऊ शकते. डिसेंबर पकडा, पण एखादा राऊंड नवीन कॉलेज वगैरे आले तर जानेवारी पर्यंत पण जाऊ शकते. त्यामुळे आहे ना डिपेंडिंग ते सिच्युएशनवरती राहणार, डिपेंडिंग ते सिच्युएशनवरती राहणार. डिसेंबर तर पकडाच तुम्ही, पण जानेवारीमध्ये एखादं नवीन कॉलेज वगैरे आलं, डिसेंबरमध्ये नवीन कॉलेजला परमिशन वगैरे भेटली 6 ते 4 ते 7 मधल्या, तर त्या कॉलेजची देखील काउन्सिलिंग स्पॉट राऊंड थ्रू होऊ शकते किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंड थ्रू. त्यामुळे काउन्सिलिंग एक साधारणतः डिसेंबर ते जानेवारी पर्यंत पहा तुम्ही, जाऊ शकते आपली, दरवर्षी तशीच राहते, त्यामुळे जस्ट सांगतोय तुम्हाला मी. ओके, ते पण सिच्युएशनवरती डिपेंडिंग राहणार बरं का, डिपेंडिंग सिच्युएशनवरती. ओके, त्यानंतर चौथं काय आहे, महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना वेट करायची पेशन्स राहत नाही, काहीच पेशन्स राहत नाही. महाराष्ट्रामध्ये जे विद्यार्थी काउन्सिलिंग करतात महाराष्ट्राचे, त्या विद्यार्थ्यांना बिलकुल पेशन्स राहत नाही. म्हणजे 320 असतील, 340 असतील, 360 असतील, 370 असतील, हे देखील विद्यार्थी वेट करू शकत नाही, त्यांना पेशन्स बिलकुल नाहीये. माझ्याकडचा 370चा विद्यार्थी तो बेंगलोरला 4 नवीन कॉलेज आले आहेत ना, त्या ठिकाणी ऍडमिशन करायचा विचार करत होता 15 लाखामध्ये मॅनेजमेंट कोट्यानं. कन्फर्मेशन तर नाहीये, पण आता 370 वाला विद्यार्थी कर्नाटकमध्ये ऍडमिशन घेत आहे. विचार करा तुम्ही की विद्यार्थ्यांची मानसिकता, पॅरेंट्सची मानसिकता पेशन्स ठेवण्याची क्षमता नाही आहे त्यांच्याकडे बिलकुल. SML आल्यानंतर डिसिजन घ्या, सर्वांना सांगितलेलं आहे, त्यानंतर सिच्युएशन वाईज सांगेल मी तुम्हाला. ओके, त्यामुळे काय विद्यार्थी काय करतात, ते ऍडमिशन घेतात. ते ऍडमिशन कुठे घेतात? भोपाळमध्ये, जे की 18 लाखापर्यंत जातं, कर्नाटकमध्ये 20 ते 21 लाखामध्ये जातं. आता स्कीम आलेली आहे बेंगलोरची 4 कॉलेजची 15 लाखामध्ये BMS. मला तर विश्वास नाहीये, तुम्हाला करायचं असेल तुम्ही करू शकता. ओके, त्यानंतर तमिळनाडू ETC जे बाकीचे स्टेट आहेत त्या ठिकाणी BMS करतात. आता हे कोणत्या विद्यार्थ्यांनी करायचे? ज्या विद्यार्थ्यांना 320च्या खाली आहेत त्या विद्यार्थ्यांनी याचा विचार करा. पण 320च्या विद्यार्थ्यांनी पण विचार करू शकतात, पण बॅकअपसाठी ठेवा, not a confirmation. कारण की महाराष्ट्राची SML आली, महाराष्ट्राचे 1-2 राऊंड झाले, त्यानंतर डिसिजन घ्या तुम्ही, कारण की त्या सिनेरिओमध्ये आपला तिकडे नंबर लागू शकतो. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर पाचवं काय आहे, महाराष्ट्राची काउन्सिलिंग. महाराष्ट्राची काउन्सिलिंगमध्ये आहे ना, कॅप राऊंडमध्ये जे असतात आपले कॅप राऊंड जे असतात, cap round 1, cap round 2, cap round 3, पुन्हा स्टे वॅकन्सी राऊंड, यामध्ये आहे ना जे कॉलेजेस असतात ते प्रॉपरली लगेच ऍड होत नाहीत. म्हणजे या ठिकाणी किती कॉलेजेस आहेत, एक साधारणतः या ठिकाणी 91 कॉलेज आहेत. 91ची 91 कॉलेज पहिल्या राऊंडला येत नाहीत, दुसऱ्या राऊंडला येत नाहीत, तिसऱ्या राऊंडला येत नाहीत. स्टे वॅकन्सी राऊंड 1 ला येऊ शकतात, स्टे वॅकन्सी राऊंड 2 ला येऊ शकतात. म्हणजे 91ची 91 कॉलेज बघा. म्हणजे मला यामध्ये काय म्हणायचं आहे, कॉलेजेस हे 1 बाय 1 ऍड होत राहतात. म्हणजे लाईक समजा फॉर एक्झाम्पल पहिल्या राऊंडला 50 आले, दुसऱ्या राऊंडला परत त्यामध्ये 10 ऍड झाले, म्हणजे ते 60 झाले, असं आलं लक्षात? ठीक आहे. त्यामुळे राऊंड बाय राऊंड ते कॉलेज ऍड होतात, त्यामुळे तुम्ही वेट करू शकता. ओके, आणि सहावं काय आहे, वेट करा गाईज, प्लीज वेट करा. 100% सांगतो तुम्हाला, वेट करा. 100% 320 पर्यंत विद्यार्थी लागेलच, 100% सांगतोय तुम्हाला, 100%. पण आता मी सगळ्यांपर्यंत पोहोचत नाही, माझा व्हिडिओ पण पोहोचणार नाही तेवढं लांबपर्यंत, ज्यामुळे जे विद्यार्थी रिपीट लागेल त्यांचं त्यांनी त्यांनी पाहतील, जे विद्यार्थी अदर स्टेटला करतील त्याचे ते विद्यार्थी पाहतील. पण जे विद्यार्थी माझा व्हिडिओ पाहतील त्यांनी SML पर्यंत थांबा आणि पहिल्या 2 राऊंडपर्यंत थांबा. जर तुम्ही 320च्या पुढे असाल तर 100% तुमचे चान्सेस आहेत महाराष्ट्रामध्ये लागण्यासाठी, आणि त्याच्या खाली असेल तर तुम्ही 100% अदर स्टेटचा विचार करा गाईज. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर देईल, तुम्हाला कॉल करून डिस्कस करू शकता. आणि मेन गाईज, महाराष्ट्राची काउन्सिलिंग एक साधारणतः 21 ऑगस्ट पासून सुरू होणार आहे सर्वांचे रजिस्ट्रेशन. आता डिटेल्स वाईज काय काय असेल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आणि आता आपला नेक्स्ट व्हिडिओ काय असेल, BMS oblique veterinary यामध्ये कोणतं बेस्ट आहे. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. जर काय अडचण वगैरे असेल किंवा कॉल लागत नसेल, उचलण्यात येत नसेल तर तुम्ही मला मेसेज करा काय, मी 100% तुम्हाला रिप्लाय करेल. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.